नमस्कार. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध. भोकर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील 3 दिवसापूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात फिरण्यासाठी गेलेल्या निष्पाप भारतीयांना, पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला असून या हल्ल्याचा भोकर येथील मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. दिनांक 25 एप्रिल रोजी नमाजे जुम्मा नंतर शहरातील मक्का मस्जिद समोर जमियते उलेमा ए हिंदचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष मौलाना मुबीन खान इमानदार यांच्या नेतृत्वाखाली हाताला काळ्या फिती बांधून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आतंकवाद्यांना पोहोचणाऱ्या पाकिस्तानचा जाहीर निषेध करण्यात आला. केंद्र शासनाने लवकरात लवकर कठोर पावले उचलून त्या आतंकवाद्यांना ठेचून काढा अशी एकमुखी मागणी करण्यात आली. तर दिनांक 26 एप्रिल रोजी सर्वधर्मीय सर्वपक्षीय भोकरवासियासमोर सर्व व्यापाऱ्याच्या वतीने भोकर शहर कडकडीत बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध केला. तर भोकर काँग्रेसच्या वतीने प्रशासनास निवेदन देण्यात येऊन दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्याचा खात्मा करावा, दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या नागरिकाच्या कुटुंबातील एक सदस्याला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे असे निवेदन देण्यात आले. संपूर्ण दिवसभरात भोकर शहर कडकडीत बंद होते.